नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांना आता ऑक्टोबर महिना संपलेला आहे. नोव्हेंबर महिन्याची पेन्शन वितरण कधी होणार या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर साधारणतः प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेपर्यंत डी बी टी ॲक्टिव्ह केली जाते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा जो लाभ आहे तो वितरित केला जातो. परंतु लक्षात घ्या, यावेळी पाच तारखेच्या पूर्वीच संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याची पेन्शन वितरित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की आचारसंहिता जी डिसेंबर महिन्याची लागणार आहे तर याच्या कारणामुळे हा जो लाभ आहे तो पाच तारखेच्या पूर्वी वितरित होऊ शकतो. पण लक्षात घ्या की आचारसंहितेला जो संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतचा जो निधी वितरित केला जातो याचा काय फारसा फरक पडत नाही. या आचारसंहितेमध्ये देखील हा लाभ वितरित केला जातो, परंतु सध्या शासकीय हालचाली लक्षात घेता हा जो लाभ आहे तो पाच तारखेपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना वितरित होण्याची शक्यता सध्या संबंधित विभागातील अधिकारी आहेत यांनी माहिती दिलेली आहे. तर या संदर्भात आपण माहिती घेतच आहोत. चालू महिन्याची पेन्शन सगळ्यांनाच येणार आहे. याच्यामध्ये जे रेग्युलर लाभार्थी आहेत यांना पंधराशे रुपये आणि दिव्यांग लाभार्थी आहेत ज्यांची दिव्यांग म्हणून नोंद झालेली आहे अशा सर्व लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये आणि याचबरोबर मागील महिन्याची हजार रुपयाची पेन्शन राहिलेली आहे असा लाभ देखील वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे सध्या तरी पेन्शन संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. पेन्शन वितरण सुरू होताच किंवा या संदर्भातली नवीन माहिती मिळताच आपल्या चॅनलवरती अपडेट दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हाईक नक्की करा.